जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. हे आपले सर्पमित्र विवेक मोहिते कडेपूरचे, हे सर्पमित्र हनुमंत यादव गुरुजी, यांना पण खूप आवड आहे साप पकडायची, ते पण शिकतात. आता आपण वांगीमधून हे बघू शकता कॉमन ट्रिंकेट स्नेक, त्याला मराठीमध्ये तस्कर बोलतात. तस्कर बोलण्याचं कारण म्हणजे हा झाडावरती जाऊन पक्ष्याची पिल्लं अंडी खाण्याचं काम करतो. हा पूर्णपणे बिनविषारी सर्प आहे. करतो म्हणून तुम्ही पण हँडलिंग करत जाऊ नका. साप पकडण्याचे एक टेक्निक असतं, त्याचं प्रशिक्षण असतं. अशा जो सर्पमित्र आहे त्याला प्रॉपर ते माहिती आहे, त्याच्याकडून तुम्ही आवड असेल तर त्याच्याकडून तुम्ही शिकू शकता.
आपला महाराष्ट्रात सर्व आढळणारा चार विषारी सर्पांमधला मुख्य हा विषारी सर्प आहे. त्याला भारतीय नाग असं मराठीमध्ये बोललं जातं आणि इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल, इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तर ह्याचं विष हे न्यूरोटॉक्सिक असते. तर ह्या अशा सर्पांची जर बाईट झाली तर तुम्ही कोणतीही अंधश्रद्धा न बाळगता सरळ दवाखान्यात जायचं आहे. हा असे सर्प नेहमी तुम्हाला घराजवळ आढळणार आणि आता पाऊस झाला आहे, बेडकं वगैरे असल्यामुळे हे असे सर्प नेहमीच तुम्हाला आपल्या घराजवळ परड्याजवळ आढळणार आहेत. तर या अशा सर्पापासून आपली सुरक्षितता आपण बाळगायची.
तुम्हाला जर आमचे व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.